Shripatrao Chougule arts and science Malwadi Kotule येथे जागतिक ओझोन दिन साजरा करण्यात आला. यावेळी आपल्या दैनंदिन जीवनशैलीत बदल करून, पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा वापर करून आणि अनावश्यक प्रदूषण कमी करून आपण या ओझोन थराचं रक्षण करू शकतो. हवामान बदल आणि पर्यावरण संरक्षणाच्या लढाईत ओझोन थराचं रक्षण करणं ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर भारती शिंदे यांनी केलं. Shripatrao Chougule arts and science college Malwadi Kotuli taluka Panhala येथील ज्युनियर कला शाखेतील भूगोल विभागामार्फत आयोजित करण्यात आलेल्या जागतिक ओझोन दिन समारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. विजयाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील होते. डॉक्टर शिंदे पुढे म्हणाल्या, अदृश्य स्वरूपातील ओझोनच्या कमतरतेमुळे आरोग्य पर्यावरणावरती परिणाम होत आहे. जागतिक वाढत्या हवामानामुळे ओझोनचा क्षय होत आहे. यासाठी पर्यावरण विरोधी वर्तन टाळणं गरजेचं आहे. यावेळी प्राचार्य विजयकुमार पाटील यांच्या हस्ते ओझोन दिन निमित्त तयार करण्यात आलेल्या भित्तीपत्रकाचं अनावरण करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित सचिव शिवाजीराव पाटील, प्राध्यापक भरत पाटील, ज्युनियर विभाग प्रमुख व सिनेट सदस्या डॉक्टर उषा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास R B Patil, D R Dhadel, प्राध्यापक संजीव कुंभार, श्रीमती प्राध्यापक सीमा पाटील, अवनी चव्हाण विद्यार्थी उपस्थित होते.